इलेक्शन कमिशन हे स्वायत्त आहे आणि त्यांची जोपर्यंत स्वायत्ता कायम आहे तोपर्यंत इथल्या असणाऱ्या इलेक्शन या निपक्षपाती होतील अशी परिस्थिती आहे इलेक्शन कमिशन वरती दोन जबाबदाऱ्या महत्वाच्या आहेत त्या म्हणजे एक जनरल इलेक्शन घेणं आणि दुसरं ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन झालेले आहेत आमदार आणि खासदार यांचा अंत झाला असेल वारले असतील तर त्या ठिकाणी त्यांनी ताबडतोब निवडणुका घेतल्या पाहिजेत कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की सहा महिन्याच्या आतमध्ये त्या निवडणुका झाल्या पाहिजेत पण याच्या अगोदरचे जे सगळे इलेक्शन कमिशन होते या इलेक्शन कमिशनने त्या मतदारसंघातल्या लोकांना वंचित राहू नये म्हणून सव्वा महिन्यामध्ये इलेक्शन लावल्या त्या इलेक्शन झाल्या आणि दिवंगत आमदाराच्या जागी नवीन आमदार त्या ठिकाणी निवडून आला अशी परिस्थिती खासदार असते आपल्याला आता असताना दिसतय की इलेक्शन कमिशन मनमानी पद्धतीने कामकाज करायला लागलेला आहे कायदा पार्लमेंटने मंजूर केला आहे त्याला मान्य करत नाही तशी असणारी परिस्थिती आहे कोर्टाने सुद्धा इलेक्शन कमिशनला की तुमची ज्यावेळेस ड्युटी आहे आणि तुमचं एकमेव ड्युटी आहे की इलेक्शन कंडक्ट करणं ते तुम्ही घेत का नाही याची चौकशी केल्यानंतर त्याने उत्तर काय दिलं तर मणिपूर मधल्या घटनेमुळे आम्ही घेऊ शकत नाही नॉर्थ इस्ट मधली परिस्थिती बरोबर नाही हे आपण त्या ठिकाणी दे मानू शकतो परंतु परिस्थिती हाताबाहेर आहे या कारणास्तव इलेक्शन कमिशनला इलेक्शन पुढे ढकलण्याचा अजिबात अधिकार नाही इलेक्शन डिक्लेअर झालं आणि वॉर सुरुवात झाली वॉर सुरुवात झाली म्हणून इलेक्शन कमिशनला इलेक्शन पुढे ढकलता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे एकदा इलेक्शन डिक्लेअर झालं की ते चक्र पूर्णपणे फिरलं पाहिजे आणि ते पूर्णपणे फिरल्यानंतरच त्या ठिकाणी थांबत अशी असणारी परिस्थिती आहे तीच परिस्थिती एखादा आमदार किंवा एखादा खासदार दिवंगत झाला तर त्या मतदारसंघामध्ये ते चक्र पुन्हा सहा महिन्याच्या आतमध्ये फिरलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे इलेक्शन कमिशन कायद्याने वागत नाही ते सरकारच्या इशाऱ्यावरती चाललंय अशी असणारी परिस्थिती आहे लोकांना येणार सरकार हे माझ सरकार आहे इलेक्शन मधली स्वच्छता प्युरिटी ज्याला आपण म्हणतो निपक्षपाती आपण म्हणतो हा राहिला पाहिजे या दृष्टीने लोकांनी पाहणं आता महत्वाचं आहे इथले राजकीय पक्ष भूमिका घ्यायला त्या ठिकाणी भीतात आहेत घाबरतात आहेत इलेक्शन मध्ये जीत आणि पराजित हा ठरलेला आहे कोणतरी जिंकेल आणि कोणतरी हारेल अशी परिस्थिती आहे परंतु सिस्टम जी आहे व्यवस्था जी आहे या व्यवस्थेशी राजकीय पक्षाने इमानदार राहिलं पाहिजे ही किमान अपेक्षा आहे त्याच्याच बरोबर इलेक्शन कमिशनने अधिक इमानदार राहिला पाहिजे याच कारण की त्या इलेक्शन घडवून आणणं विपक्षपाती घडवून आणणं ही त्यांची असणारी जबाबदारी आहे मुंबई हायकोर्टाने इलेक्शन घ्या म्हणून अशी असणारे आदेश दिले कायद्याला धरून आदेश दिले तरी ही इलेक्शन घेत नाही आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये अपील करू म्हणून त्या ठिकाणी सांगतात अशा पद्धतीचे जे इलेक्शन कमिशन माजलेलं आहे आणि संविधानिक चौकट मोडायला निघालेले आहेत या इलेक्शन कमिशन जे आहे त्यांच्या पुढे दोनच मार्ग आहेत एक तर तीन मार्ग आहेत असं मी त्या ठिकाणी म्हणे एक तर जबाबदारी पाडता येत नसेल तर राजीनामा द्या व्हा दुसरा जी संविधानिक जबाबदारी आहे बाय इलेक्शन घेणं ते बाय इलेक्शन ताबुडतोब घ्या या दोन गोष्टी झाल्या नाही तर जनतेला तिसरी गोष्ट या ठिकाणी करावी लागेल आणि ती म्हणजे ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन कमिशन जाणार आहे त्या त्या ठिकाणी जनतेने इलेक्शन कमिशनच्या विरोधात निर्देशन केले पाहिजेत निर्देश केले पाहिजेत मोर्चे काढले पाहिजेत निषेध केला पाहिजे आणि तेही करून ऐकत नसतील तर इलेक्शन कमिशनला मार सुद्धा केली पाहिजे इलेक्शन कमिशनला मारझोड करणं म्हणजे कायद्यात हा, कायदा हातात घेण्यासारख नाही संविधानिक जबाबदारी पार पाडणार आश्वासन त्यांनी लोकांना दिलं जनतेला दिलं जनता ही राजा आहे आणि जनता ही देशाची मालक आहे नियमाप्रमाणे इलेक्शन कमिशनला त्याचा पूर्ण वेळ झाल्याशिवाय काढता येत नाही कारण का संविधानिक इलेक्शनचं पद आहे त्याला निवडणुका पूर्ण कराव्या लागतात घ्याव्या लागतात आणि म्हणून त्याची स्वायत्ता अबाधित राहावी इलेक्शन कमिशनची स्वायत्ता अबाधित राहावी म्हणून ज्या ज्या वर्षासाठी किंवा जेवढ्या वर्षासाठी तो आहे त्याला असणारा कवच म्हणून त्या ठिकाणी ठरवण्यात आलेला आहे एका प्रकारचा इलेक्शन कमिशनला संविधाननी दिलेले अधिकार हिटलरला जे अधिकार मिळतात डिक्टेटरला जे अधिकार मिळतात तोच अधिकार त्यांना देण्यात आलेला आहे आणि देण्याचा हेतू हा होता की त्यांनी त्यांना इलेक्शन घेण्यामध्ये कुठल्याही अडचणी येऊ नये आल्या तर त्या उडून लावता येतात अशा प्रकारची तरतूद असताना इलेक्शन कमिशन जर असणार इलेक्शन बाय इलेक्शन जे आहेत त्या घेणार नसतील तर लोकांनी कायदा हातामध्ये घेतला तर कायदा मोडला असा होत नाही जो कायदा अंमल करण्यासाठी ज्यांनी आश्वासन दिलं होत तो करत नाही म्हणून जनतेला कायदा हातामध्ये त्या ठिकाणी घ्यावा लागतोय इलेक्शन कमिशनला माझी असणारी हीच विनंती आहे इलेक्शन कमिशन को हमारी कोनती है वंचित बहुजन आघाड़ी की विनती है कि आपका बर्ताव जो है वो असंविधानिक है जनता के खिलाफ है पार्लियामेंट्री डेमोक्रेसी के खिलाफ है और इसलिए जनता अगर उठाव करेगी आपके खिलाफ तो उसके जिम्मेदार आप ही होंगे और कोई नहीं होगा उस वक्त आपको बचाने के लिए जिसके इशारे पर आप इलेक्शन नहीं ले रहे हैं वो आपको बचाने नहीं आएगी क्योंकि जनता जो है वो देश के देश के मालिक है और उन्होंने जो सिस्टम तय किया है उस सिस्टम को चलाने के लिए आपको बिठाया है अगर वो सिस्टम आप नहीं चलाना चाहते हो तो एक तो आप रिजाइन दीजिए, दूसरा जो है वो इलेक्शन कंडक्ट कर लीजिए अगर इन दोनों बातें अगर नहीं करने के लिए तैयार है तो जनता आपके खिलाफ ना सिर्फ आवाज उठाएगी लेकिन पत्थर लेके आपके पीछे भागती रहेगी ये अगर परिस्थिति और नौबत नहीं आनी है इलेक्शन कमीशन को तो मैं इलेक्शन कमीशन से पूर्वक विनती करता हूँ वो तो तुरंत जितने भी बाई इलेक्शन है उस बाई इलेक्शन को वो कंडक्ट करे और लोगों में जो गुस्सा बढ़ रहा है इलेक्शन कमीशन के खिलाफ उसको वो कंट्रोल करे मैं उम्मीद करता हूं कि इलेक्शन कमीशन जो है वो तुरंत बाई इलेक्शन जहां जहां है वहां तुरंत लगाएगी और लोगों को अपना प्रतिनिधि चुनने का मौका देगी हम करते शिवसेना सोबत तुमची जी बोलणी सुरू होती ती झाली का अंतिम टप्प्यात आघाडी चोवीस चोवीस झालेला आहे आता सेनाच काँग्रेस बरोबर बोलते सेना शिव राष्ट्रवादी बरोबर बोलतय आता कालच राष्ट्रवादीचा असणारा एक मोठा नेता ईडीच्या गळाला लागलाय आणि ईडीच्या गळाला लागल्यामुळे आता असणारा तो पक्ष शिवसेने बरोबर बोलतोय की न बोलतोय याचा खुलासा आता शिवसेनेनेच त्या ठिकाणी केला पाहिजे त्या मोठी जबाबदारी शिवसेनेची आहे या संदर्भातला खुलासा करण्याचा कि त्यांचं आणि काँग्रेसचं समझोता झाला असेल तर किती सीटचा समजोता झाला काँग्रेसचा सॉरी एन सी शिवसेनेचं इन्सी, उद्धव ठाकरे गटाचं आणि श आणि एन सी पी शरद पवार गटाचं समजोता झाला असेल तर किती सीटचा समजोता झाला त्याचा त्यांनी असा खुलासा करावा आमच्यापर्यंत खुलासा आलेला नाही आनंदराज आंबेडकर अमरावतीतून लढण्याची तयारी करत आहे तर त्यांनी काही की हे जोपर्यंत कडबोळ काही होत नाही तोपर्यंत कुठली सीट कोणाला याच ठरत नाहीये त्याच्यामुळे असा कोण कुठनं लढणार कोण कुठनं लढणार नाही हेच स्पष्टता नाही आता ही सीट तशी असणारी बघितली तर आडसूळ हे सेनेचे होते आणि ते पडले राणा आले राणाचा असणारा घुमजाव चाललेला आहे कधी असताना ते म्हणतात मी बी जे पीकडून लढणार आणि हळूच एका आवाजामध्ये मला एन सी पी पाठिंबा दे आणि त्यांच्यावरती मी लढणार तो हे जी भोळ आहे ही भोळ जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोण कुठे लढेल याचा सांगता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे संजय राऊत असे म्हणाले की बाळासाहेब आंबेडकर सकारात्मक आहे आणि कोणीही मागच्या दाराने भाजपला मदत करण्याचा प्रयत्न करणार माहित आहे त्यांचा बोलण्याचा रोग कोणाकडे होता कोणाला माहिती तर त्यांनी त्यांच्यापैकी आहेत सेना आणि वंचित बहुजन आघाडी याच्यामधला चोवीस चोवीसचा कॉर्निला ठरलेला आता हा इशारा संजय राऊत यांचा राहिले दोन पक्षी की त्यांच्याबरोबर युती होत झालेली नाही आता त्याच्यापैकी कोणाकडे आहे हा संजय राऊत यांनी असं पण असं करा पाठवले साहेबांनी तुम्हाला त्यांचं मंत्रिपद देण्याचं कबूल केलं त्यांच्यासोबत बोलावलं तुम्हाला मी असं जे आहे ना मंत्री व्हायचं असतं माझ्या पंचवीसाव्या वर्षीच मंत्री त्याच्यामुळे असाल मंत्री माझ्या पाठीमागे पळत असत मुख्यमंत्री सुद्धा पळत असत मी जिथे जिथे पळवणार आहे तिथे असा पदाच्या पाठीमागे मी पळत संजय राऊत म्हणाले की भाजप वतींना विष्णूचा तेरावा अवतार मानत आहे तर मग बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यासाठी का घेतली येत्या ते त्यांनी स्टेटमेंट बदलला माझं काही थँक्यू निवडणूक आयोगाबद्दल आपण टिप्पणी केली बरोबर आहे लोकांनी बडवावं त्यांना मी असा म्हणतो इलेक्शन घेत नसतील तर इलेक्शन मागा पुढे बघायचं नाही आणि त्यांना बडवलं म्हणून असा कायदा मोडला असा नाहीये त्यांच्यावरती कायदेशीर जबाबदारी आहे इलेक्शन घेणं ही त्यांच्याकडे कायदेशीर जबाबदारी आहे आणि ती कायदेशीर जबाबदारी पार एक तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि बाहेर पडावं कोणतं इलेक्शन नेमकं आमदार किचं आहे खासदार आहे इतर राज्यांमधले आहेत टिकवंत झाले ना सर तुम्ही कोणती लोकसभेची जागा लढवणार आहात मी स्वतः मी फार अगोदर जाहीर केला विदर्भात कुठल्या लोकसभा मतदारसंघात काय कुठला दावे प्रतिदावे करून तर काही उपयोग नाहीये याच कारण की टेबलावरती बसूनच ते कुठला मतदारसंघ कोण लढेल हे ठरेल मागच्या निवडणुकीच्या वेळेस लोकसभेमध्ये अमरावतीमध्ये तुम्ही वेगान उमेदवार दिला होता मात्र राणा असं म्हणत होतं की आम्हाला पाठिंबा आहे तुमचा आत्ता नेमकी काय भूमिका राहायची या म्हणून असं राणा राणाची मिसेस ही असताना मुलून कोर्टामध्ये गिरट्या घालते आणि सहा महिन्यामध्ये जेलमध्ये तुम्हाला ती दिसेल सगळीकडे बावीस तारखेची तयारी होते रामलाल लागते सगळीकडे दिवाळी साजरी कर असं म्हणताय अनेकांना निमंत्रण कोणाला देत नाही जाणूपासून आपल्याला काही निमंत्रण आलं मला काहीच निमंत्रण आलेलं नाही टी व्ही फक्त मला निमंत्रण आलंय असं बाकी ती ऐकली पण अकोल्याच्या घरीही मला निमंत्रण आलेलं नाही मुंबईच्याही घरी मला निमंत्रण आलेलं नाही त्याच्यामुळे हा नुसता असणारा प्रचारी भाग असा म्हणून त्या ठिकाणी मी मान आणि मा, काँग्रेस बरोबर आमची बोलणी नाही राष्ट्रवादी बरोबर आमची बोलणी नाही आम्ही जे बोलतो आहोत आणि ठरलेलं आहे ते शिवसेनेबरोबर बोललेलं आहे आणि ठरलेलं आहे शिवसेनेने आम्हाला असं सांगितलंय की आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर बोलू आणि वंचितला इंडिया आणि महाविकास आघाडीमध्ये आम्ही घेऊ त्याच्यामुळे आमची बोलणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी नाही गरज पडल्या कोणाशी बोलली होऊ शकतो आम्ही तो होय म्हटलंय की आम्हाला यायचं आहे आम्ही पत्र लिहिली काँग्रेसवाल्यांना एक नाही दोन दोन पत्र लिहिली तीन तीन पत्र लिहिली एका कार्यक्रमाला सुद्धा इन्व्हाइट केलं त्याच्यामुळे आमच्याकडून जे युतीचा जो प्रस्ताव आहे तो गेलेला आहे या दोघांनी तो अजून काँग्रेसनी आणि सांगितलं पाहिजे होतं स्वीकारलेला नाही कळवलेलं नाही की आम्ही असणार स्वीकारलेलं आहे आणि आपण आता एकत्र बसू त्या शिवसेनेकडून आम्हाला असणार अजून कम्युनिकेशन नाही कालच बैठक झाली त्या कालच्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही असणारा विचार शिवसेनेच्या प्रतिनिधींना विचारलं की तुमच्याला काँग्रेस आणि एन सी पीकडून वंचितला महाविकास आघाडीमध्ये किंवा इंडियामध्ये घेण्याबद्दलचं होकार आलेला आहे का त्या शिवसेनेने आम्हाला त्यांचे प्रतिनिधी होते ते म्हटले आमची बोलणी चालू आहेत पण अजून त्यांनी आम्हाला होकार दिलेला नाही काँग्रेस राष्ट्रवादी कौ। तुम्हाला वेटिंग असं वाटतं व्हेरी गुड रेल्वेमधले वेटिंग सीट असतात नंतर आपली सीट भेटते काँग्रेस महा महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेसोबत जाताना सुद्धा त्यांनी जाण्यास मनाई केली होती सुरुवातीला आता ज्या निवडणुका झाला त्यावेळेस समाजवादी पार्टीसोबत सुद्धा दिग्विजय सिंगांनी नकार दिला होता आणि इथे वंचित आघाडीला ठेवण्याचा प्रयत्न करतात काँग्रेस नेहमी <laughs> काँग्रेसच्या भूमिकेबद्दल काय वाटते असे <laughs> राजकीय पक्ष आहे राजकीय पक्षाचे प्रत्येक जण आपापली भूमिका घेतो आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे की नरेंद्र मोदी यांना आणि बी जे सत्तेपासून दूर ठेवायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे की आमची भूमिका आहे काँग्रेसची भूमिका दूट मोदी आहे आपणच आता सांगितलं त्याच्यामुळे न कॉमेंट केलेली बरी एवढीच तुम्ही बघू थँक्यू अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका